नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तेच बनारसी, कांचीपुरम साड्या किंवा लक्ष्मीपती साड्या किंवा सिफॉन, जॉर्जट या साड्या घालून कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा नारायणपेठ साड्या नक्कीच घालू शकता. नारायणपेठ साडी ही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या सीमेवर असणाऱ्या नारायणपेठ या गावात बनवली जाते. ही या गावामध्ये साडीचे खूप सुंदर असे दुकाने आपल्याला पाहायला मिळतात. तेथील दुकाने खास नारायणपेठ साड्यांनीच सजलेली आहेत. नारायणपेठ साडीची बॉर्डर ही एकदम मोठी आहे आणि ही साडी घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. या साडीचे फॅब्रिक हे कॉटनमध्ये आहे. या साडीवर खूप सुंदर असे हत्ती किंवा मोराच्या डिझाईनमध्ये या साडीची बॉर्डर एकदम ब्युटिफुल आहे. ही साडी अंगावर घातल्यानंतर एकदम स्टँडर्ड दिसते. या साडीला खास म्हणजे प्राचीन नक्षीकाम, मोर, हत्ती याची डिझाईन असल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीवर तुम्ही थ्री फोर्थ ब्लाऊज स्टिच केले तर खूप सुंदर दिसते. मैत्रिणींनो, या साड्या नारायणपेठ महाराष्ट्रात, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यामध्ये खूपच आवडीने घातल्या जातात. तर या साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.